धाराशिव जिल्ह्यातील वाशी एक तालुका आहे. या तालुक्यामध्ये आता आपण सध्या आहोत. इथं आता सध्या तुम्ही पाहत आता समोर पाऊस चालू झालेला आहे. सकाळी 12 वाजल्यापासून इथं पाऊस रिमझिम चालू आहे. आता थोडा 6चे दिवस मावळ सुमारास आता इथं 7 वाजून 15 मिनटं झालेली आहेत. तर या सुमारास इथं पाऊस इथं चालू झालेला आहे. तर तुम्ही समोर पाहता इथं वाशी तालुक्याच्या आसपास म्हणजे पूर्ण शिवारात इथं पाऊस चालू झालेला आहे. तुम्ही पहा इथं पूर्णपणे पाऊस आहे बघा. इकडं वाशी तालुका आहे. वाशी पूर्ण हे वाशीकडे रस्ता जातो चौरस्त्यातून आणि आपण इथं सध्या वाशी तालुक्यातील अलीकडं थोडंसं भरलेलं आहे. तिथं तुम्हाला इथं पाऊस पाहायला मिळतो. इथं हा पाऊस बघा, 2 मिनटं तुम्ही पाऊस किती आहे तुम्ही आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय याची कमेंटसुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तुमचा जिल्हा कोणता आहे आणि तुमच्या जिल्ह्यात पाऊस आहे का नाही याची कमेंट मला सांगा.
थांब ना, थांब ना. ए, का बंद केलं रे?
तर तुमच्या जिल्ह्यामध्ये किंवा तुमच्या गावामध्ये तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही बोलताय आणि कुठल्या जिल्ह्यातून कुठल्या तालुक्यात तुमचं गावाचं नाव माझ्यापर्यंत पोचवा. तुमच्या गावात पाऊस आहे का नाही ते कमेंटमध्ये सांगा. कमेंट अजूनपर्यंत येत नाहीत. लाईव्ह भरपूर जण पाहतायत पण कमेंट करायला लाजत आहेत पूर्ण, कारण तुम्हाला कमेंट कशी करायची ते माहिती नाही आणि चांगल्या कमेंट तुम्ही करत नाही आणि वाईट कमेंट करायला मात्र सगळेजण पुढे असतात.
लाजत आहे.
तुमच्या गावाचं नाव तुम्ही टाईप करा आणि जिल्ह्याचंही नाव टाईप करा.
हे
तुमच्या गावामध्ये पाऊस आहे का नाही ते सांगा.
लवकर सांगा लवकर.
लाईव्ह आहे. तर मित्रांनो, अशा आपल्या शेतकरी कृषी मित्रावरती आपल्याला चॅनलवर आपला एक चॅनल काढलेला आहे. या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आणि आपल्या या चॅनलवरती साध्या शब्दामध्ये आपल्या गावरान भाषेमध्ये तुमच्यापर्यंत मी योजना तुमच्यापर्यंत पोहोच करतो. आणि याचा व्हिडिओ तुम्ही इतरांना पाठवत नाही, तुम्ही फक्त तुम्ही पाहता, पाहून दुसऱ्यापर्यंत शेअर करा. ज्या लाभार्थ्याला म्हणजे ज्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळत नाही त्यांच्यापर्यंत आपल्या समजेल अशा शब्दांचं वर्णन त्यांच्यापर्यंत पोच करा. म्हणजे कसं करायचं तर त्याचा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत शेअर करायचा आणि शेअर केल्यानंतर त्यांना व्हिडिओ पाहायला लावायचा. त्यांना जर नाही काय समजलं तर त्यांना त्यामध्ये कमेंट करायला लावायची. काय समजत नाही त्या कमेंटचं उत्तर मी नक्की देईन.
तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला लाईव्हचं लय झालं, एक 2 मिनटं फक्त लाईव्ह आपलं राहतंय. आता त्यामध्ये झालेले आहेत 3 मिनटं, तर अजून 1 मिनटं लाईव्ह ठेवू आणि नंतर आपण हा व्हिडिओ बंद करूयात. आणि आपण आठवड्यातनं 1 ते 2 वेळेस असं लाईव्ह घेऊ, जर टाईम भेटला तर, नाहीतर नाही. तर मित्रांनो, आपण आता सध्या हा व्हिडिओ इथं 1-2 मिनटं फक्त चालू ठेवणार होतो. तर आता आपण इथंच थांबणार आहोत. नमस्कार. नंतर पुढला व्हिडिओ तुम्हाला आंब्याचं व्यवस्थापन कसं करायचं त्याबद्दल मी व्हिडिओ सांगणार आहे आणि ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आज मी तुम्हाला एक सोलर पंपाविषयी तुम्हाला माहिती दिलेली आहे. तर त्या पंपामध्ये तुम्हाला पंपाविषयी तुम्हाला बरीच माहिती तुम्हाला मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. आणि याविषयी तुम्हाला सोलर पंपामध्ये तुम्हाला काय काय म्हणजे कंपनीचा कोटा कधी येणार कधी नाही तेही तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आणि तुम्ही जर अजूनही आपला चॅनल सबस्क्राईब जर नसेल केला तर सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्हाला सबस्क्राईब जर केलं तर तुम्हाला मी उद्याचं आंबा लागवडीचं व्यवस्थापन कसं करायचं त्याचा 1 ते 2 मिनिटाचा व्हिडिओ आहे, ते तुम्हाला साध्या आणि सोप्या भाषेमध्ये तुम्हाला त्याचं व्यवस्थापन याबद्दल तुम्हाला बरीच माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे. आणि त्यामुळं तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब करून त्याचं टायमिंग तुम्ही सकाळी 9-10च्या सुमारास मी हा व्हिडिओ टाकेन. तो व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्ही पहा, त्यामध्ये या पद्धतीनं फळबाग लागवड कशी करायची आणि त्यात आपण विषय निवडलेला आहे आंबा लागवड. तर मित्रांनो, हा आपल्याला लाईव्हमध्ये आपलं अंधार असल्यामुळे तर लाईव्हमध्ये आपला चेहरा दिसत नाही, त्यामुळं मी लाईव्ह हे समोरलं फक्त बॅकग्राऊंड तुम्हाला दाखवलेलं आहे. त्यामुळं तुम्ही आंबा लागवडीचं व्यवस्थापन जर ज्या शेतकऱ्यांना पाहिजे त्यांच्यापर्यंत हा चॅनलची लिंक अवश्य पाठवा, जेणेकरून त्यांना आंबा लागवड करत असताना कुठली काळजी घ्यायची ते त्यांच्यापर्यंत त्यांना समजणार आहे. आणि तुम्हाला आंबा लागवड करत असताना आपण पण आता 8 ते 15 दिवसात आपण आंबा लागवड करणार आहेत.
तर तो आंबा लागवड करत असताना तुम्हाला त्याचा मी व्हिडिओ लाईव्ह घेऊनच सांगतो तुम्हाला. आणि जर तुम्ही कमेंटमध्ये लाईव्ह घ्या म्हणलं तर घेतो, नाहीतर तुमच्यापर्यंत मी साधा व्हिडिओ अपलोड करून तुमच्यापर्यंत पोहोचवतो. तर तुम्हाला जर लाईव्ह व्हिडिओ जर पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, लाईव्ह व्हिडिओ करा म्हणून. तुम्हाला फळबाग लागवड करत असताना खड्डा किती खांदायचे, कसे खांदायचे, आणि आपण 2 ते 2.5-3 फुटापर्यंत फक्त झाडं घेणार आहेत, मोठी झाडं घेणार नाहीत. कारण जर मोठी झाडं घेतली तर त्याचा आपल्याला फायदा होत नाही. कारण त्याची जी आपल्या पांढऱ्या जे मुळे असतात, म्हणजे आता त्याची लहान झाडाची जी वाढ असते ती वाढ पूर्णपणे स्टॉप झालेली असते. त्यामुळे त्या मोठ्या झाडाची, त्यामुळे मोठी झाडं घ्यायची नाहीत. आणि लहान झाडाची मुळं आता सध्या फुटलेली असतात, त्याला पसरण्यासाठी जागा पाहिजे असेल ती जागा आपल्या जमिनीमध्ये ते आपल्याला लावल्यानंतर ते जमिनीमध्ये आपल्या त्या पांढऱ्या मुळ्या घुसणार आहेत आणि त्यानंतर तुमच्या झाडाची वाढ फास्ट होणार आहे. आणि जर तुम्ही मोठी झाडं घेतली तर तुमची 4 महिने ते 6 महिनेपर्यंत त्या झाडाच्या मुळ्या फुटण्यासाठी वेळ लागतो. त्यासाठी तुम्ही शक्यतो लहान झाडं घ्या. लहान झाड घेतल्याचा फायदा तुम्हाला 1 ते 2 वर्षानंतर जाणवेल. त्याच्या आधी, कारण ज्या शेतकऱ्यांनी मोठी झाडं घेतली त्या शेतकऱ्यांची झाडं आत्तापर्यंत मी बघितले तेवढे सगळ्यांची झाडं निम्म्याच्या वर वाळून गेलेले आहेत, त्यांचं व्यवस्थापन त्यांना व्यवस्थित नसल्यामुळे. तर मित्रांनो, त्यासाठी मी तुम्हाला सांगतो, लहान झाडं शक्यतो घ्या. लहान झाडं घेतल्यानंतर तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. आणि त्याची 2 ते 3 महिने त्याची निगा राखा, त्याची छाटणी व्यवस्थित करा व वेळोवेळी त्याची छाटणी केल्यानंतर तुम्हाला त्याचं फळ जर लवकर पाहिजे असेल तर वेळोवेळी सर्व व्यवस्थित त्यांना अन्नधान्य, त्यांना खत पाणी सगळं व्यवस्थित टायमावर करा, जेणेकरून तुम्हाला तिसऱ्या वर्षी त्याचं उत्पन्न घेता येईल. तिसऱ्या वर्षी त्याचं उत्पन्न कमीत कमी त्याला तुमचं एका झाडाला 5 ते 6 किलोच्या आसपास फळ धरायचं, जास्त धरायचं नाही आणि कमी धरायचं नाही. तर मित्रांनो, आपण आता इथं आपला व्हिडिओ इथंच थांबूयात. नमस्कार.